नमस्कार, मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत आहात lokshahi Maza SP news India. Malegaon महानगरपालिका निवडणुकीचा बिगुल वाजला असून राजकीय वातावरण आता पूर्णपणे तापू लागले आहे. प्रभाग क्रमांक 11मध्ये यावेळेस मोठी उलथापालथ होण्याची चिन्ह दिसत आहेत, कारण या प्रभागातून कट्टर हिंदुत्ववादी नेते आणि जनसामान्यांच्या प्रश्नांसाठी सदैव मैदानात उतरणारे सामाजिक कार्यकर्ते गोपाल संतोष सोनवणे यांनी आपली दावेदारी ठोकली आहे. मालेगावच्या राजकारणात सध्या एकाच नावाची चर्चा सुरू आहे, ती म्हणजे गोपाल संतोष सोनवणे. केवळ निवडणुका आल्यावर दिसणारे नेते अनेक असतात, पण वर्षभर जनतेच्या सुखादुखात खंबीरपणे उभे राहणारे नेतृत्व म्हणून गोपाल सोनवणे यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. प्रभाग 11मधील रखडलेले पाण्याचे प्रश्न असोत, खराब रस्ते असोत की सामान्यांवर होणारा अन्याय, गोपाल सोनवणे यांनी नेहमीच प्रशासनाला धारेवर धरले आहे. त्यांच्या कट्टर हिंदुत्ववादी विचारांमुळे आणि स्पष्ट वक्तेपणामुळे तरुणांमध्ये त्यांची मोठी क्रेज पाहायला मिळत आहे. आता चर्चा नाही तर थेट परिवर्तन होणार, कारण प्रभाग 11मध्ये हिंदुत्वाचा बुलंद आवाज घुमणार अशा भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहेत. सामान्यांचा आवाज आणि प्रभागाचा विकास हा ध्यास घेऊन गोपाल सोनवणे यावेळेस निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास सज्ज झाले आहेत. प्रभागाचा कायापालट आणि हिंदुत्वाचा स्वाभिमान या मुद्द्यांवर गोपाल सोनवणे यांनी शड्डू ठोकल्यामुळे प्रस्थापित नेत्यांचे धाबे दणाणले आहेत. लोकांच्या सुखात असो वा दुःखात जो धावून येतो तोच खरा जननायक असतो आणि प्रभाग 11साठी गोपाल सोनवणे हेच नाव आता समोर येत आहे. या उमेदवारीमुळे प्रभाग 11मधील राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलणार असून आता जनता या हिंदुत्ववादी नेतृत्वाच्या पाठीशी कशी उभी राहते हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत होतात lokshahi Maza SP news India. आवाज जनतेचा, हक्क लोकशाहीचा. धन्यवाद.